कल्याण लोकसभेतून सुषमा अंधारे यांना उमेदवारी द्यावी, उबाठा गटातील विवेक खामकर यांची मागणी. उद्धव ठाकरे यांनी कल्याण लोकसभेच्या मतदारसंघाचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांच्यावर टीका केली. श्रीकांत शिंदे यांच्यासमोर तगडा उमेदवार द्यावा, सुषमा अंधारे यांना उमेदवारी दिली पाहिजे, अशी मागणी शिवसैनिकांनी केली आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभेचे ठाकरे यांनी आढावा घेतला. या दरम्यान ठाकरे यांनी प्रत्येक शाखेत जाऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधला. आगामी लोकसभा निवडणुकीत कल्याण लोकसभा ही शिवसेना जिंकणार, असा दावा ठाकरे यांनी केलाय. तसेच विजयी सभेचे ठिकाण जाहीर केले. या दरम्यान डोंबिवली शिवसेना ठाकरे गटाचे डोंबिवली शहर प्रमुख विवेक खामकर यांनी कल्याण लोकसभेचा उमेदवार कोण व्हावा याविषयी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. काल पाहता सामान्य पदाधिकारी दिला तरी काहीच टेन्शन नाही, सुषमा भोईर आहेत. लोकसभेच्या रिंगणात आम्ही काही पदाधिकाऱ्यांनी सुचवलं होतं सुषमा अंधारे यांना द्यावे, हा मतदारसंघ त्यांच्या फेवरचा आहे. विरोधकांना जशास तसे उत्तर द्यायला सक्षम आहे. आदित्य ठाकरे हे मोठे नेते आहेत. ठाकरे यांच्या स्वागताला गर्दी जमली नव्हती, अशी टीका खासदार शिंदे यांनी केली होती. त्यावर खामकर यांनी सांगितलंय की खासदार शिंदे यांच्या डोळ्यावर चामड्याचा चष्मा आहे. ठाकरे यांच्या स्वागतासाठी कट्टर शिवसैनिक आणि कुठेही विकला न जाणारा जो क्राऊड आला त्याला आवरताना नाकी नऊ आले. Bureau report, Tej Marathi news.
साठी उमेदवाराचं जे नाव आहे त्यामध्ये सुषमा अंधारे यांचं नाव देखील आहे आणि तुम्ही मागणी देखील केली अशी चर्चा आहे. काय?
तसं तर कल्याण लोकसभा हा जो मतदारसंघ आहे, सध्याची एकंदरीत परिस्थिती पाहता हे भले हे कोणी मिंदे गट किंवा इतर काही ओरडून दे, पण जो खरा मतदारदाता आहे त्यांचा जो कल आहे त्या हिशोबाने जर बघायला गेला तर एक सर्वसामान्य एखादा पदाधिकारी जरी दिला तरी काहीच टेन्शन नाही आहे. आणि राहिला विषय, आमचे सुभाष भोईर आहेत लोकसभेच्या रिंगणामध्ये, आणि आम्ही काही पदाधिकाऱ्यांनी मध्यंतरी हे केलं होतं की सुषमाताईंना इथे द्यावं, कारण हा एकंदरीत जो मतदारसंघ आहे तो त्यांच्या फेवरचा पण आहे आणि काही गोष्टी ज्या काय आताच्या ज्या काय उलाढाली या 1.5 वर्षातल्या झालेल्या आहेत, उलटे सुलटे जे काय प्रकार, त्याला जशा तसं उत्तर द्यायला सुषमाताई कॅपेबल आहेत. त्या दृष्टीने आम्ही एक तो विचार केला.
तर एकीकडे आदित्य ठाकरेंच्या नावाची पण चर्चा आहे, आता सुषमा अंधारेंच्या नावाची पण चर्चा आहे.
अहो, आदित्य ठाकरे आता महाराष्ट्रभर नाही, आता भारताच्या नेतृत्वातले एक व्यक्ती झाले. ते इथे किरकोळ इथे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत कशाला लढवायला येतील? त्यांचा आहे की मतदारसंघ. बोलणारे बोलून दे, बोलायला काय जात आहे.
आदित्य ठाकरेंसारखा अभ्यास सांगावा, यांच्यापैकी एक तरी अशी व्यक्ती, एक तरी आमदार दाखवावा की आदित्यजींची जी विचारसरणी, ॲडव्हान्स जी टेक्नॉलॉजी आहे, देशाच्या महाराष्ट्राच्या भवितव्याच्या हिशोबाने जे काय ॲडव्हान्स त्यांच्याकडे जे प्रोग्राम आहेत ते यांच्यापैकी एका तरी आमदाराने एका चेस करावा किंवा एका समोर बसून त्याच्यावरती हे करावं ना.
खासदार श्रीकांत शिंदे जे उद्धव
त्यांच्या डोळ्यांवरती आहे ना चामड्याचे चष्मे आहेत असंच म्हणावं लागेल. कारण जे पब्लिक होतं ते प्रत्यक्ष बघा, व्हिडिओ बघा म्हणजे कळेल. आणि कट्टर हाडाचा सैनिक होता तो, कुठेही न विकला जाणारा. हां, आम्ही हे 300 रुपयांनी 500 रुपयांनी बोलवणारे ते हे नव्हते. अरे ही शाखेची विजिट होती, ह्या काय मीटिंग आणि सभा नव्हत्या या. साहेबांचा हा जो कलच असा होता की फक्त त्या विधानसभेतल्या त्या शहर शाखेला भेट देणं, आणि ती भेट साहेबांनी दिली होती. आणि जो क्राऊड आला, आता आम्हाला आवरताना आमच्या नाकी नऊ आले, तर ह्यांना बोलायला काय जातंय?
ठाकरे माझा मित्र बोललो की तो गाव.